नमस्कार मित्रांनो, राज्यातील खासगी अनुदानित प्राथमिक आणि माध्यमिक शाळांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक अपडेट हे समोर आले आहे. जर तुमचा किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी शिक्षक असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मार्चपासून वेतन हे थांबू शकतं. होय, राज्यातील दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षासाठी संच मान्यता प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. मात्र अजूनही सुमारे तीन हजार शाळांनी आवश्यक माहिती शिक्षण विभागाकडे सादर केलेली नाही. यामध्ये सुमारे पंचवीसशे माध्यमिक शाळा आहेत आणि पाचशे खासगी प्राथमिक शाळांचा समावेश आहे. शिक्षण विभागाने आता कठोर भूमिका घेतली आहे. जर ठरलेल्या मुदतीमध्ये माहिती सादर झाली नाही तर संबंधित शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन मार्चपासून रोखले जाईल, असा स्पष्ट इशारा यामध्ये देण्यात आला आहे. ही बाब अनेक शिक्षकांसाठी आर्थिक अडचण निर्माण करू शकते. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर शासन निर्णयानुसार संच मान्यता ही विद्यार्थ्यांच्या पटसंख्येवर आधारित केली जात आहे. यामध्ये पुढील प्रक्रियाही होणार आहे. अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन, रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया, जिल्हा परिषदांच्या पासष्ट हजार शाळांमधील आंतरजिल्हा व जिल्हा अंतर्गत बदल्या हे सर्व पंधरा जून पूर्वी पूर्ण करण्याचे नियोजन आहे. अनेक शाळांनी खालील महत्त्वाची माहिती ही अद्यापही सादर केलेली नाही. अनुदानाचा प्रकार, शाळेचे माध्यम, मंजूर व कार्यरत पदाची संख्या आणि सध्याची विद्यार्थी पटसंख्या. यामुळे संपूर्ण प्रक्रिया ही रखडण्याची शक्यता आहे. नववी व दहावीच्या वर्गासाठी किमान वीस विद्यार्थ्यांची अट ही कायम ठेवण्यात आली आहे. वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या वर्गांना किंवा शाळांना मान्यता मिळणार नाही. ही अट शिथिल करण्याचा प्रस्ताव शासनाकडे गेला होता, मात्र न्यायालयाने शासनाचा निर्णय हा कायम ठेवलेला आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील सुमारे सतरा हजार शाळांपैकी पंचवीसशे शाळांची माहिती अजूनही प्रलंबित आहे. प्रशासनाने अंतिम सूचना दिली आहे. वेळेत माहिती न दिल्यास आर्थिक परिणामांना सामोरे जावे लागेल. शेवटी मित्रांनो, शाळांनी तात्काळ आवश्यक माहिती सादर करणे अत्यावश्यक आहे, अन्यथा शिक्षकांचे वेतन थांबण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, वीस विद्यार्थ्यांची अट ही योग्य आहे का? हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.